डॉक्टर अजय तावरेत एका मंत्र्याच्या जवळच्या असल्यामुळं त्यांना वारंवार या ठिकाणी त्याच खुर्ची बसण्याला किंवा बदली होण्याला कुणी त्याला त्याच्यावर कारवाई नाही केली त्यांच्याकडनं लाखो रुपये पोलिसांनी ह्या प्रकरणामध्ये जप्त केले पण अजय तावरेंचे हे प्रकरण काही एक नाही ह्याच्यापूर्वी अजय तावरेवर बरेच आक्षेप आले होते आज जी निवड समिती आली त्यांना मी भेटलोय आणि त्यांना हे सांगितलं की ह्या समितीमध्ये तुमच्यावर कोणाचाही दबाव आला तरी तुम्ही, चारी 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 अचे। अचे लोकर, लोकर तुम्ही त्या दबावाला बळी पडू नका हा सर्व समाजाचा विषय हा देशातील प्रत्येक नागरिकाचा विषय आणि लवकरात लवकर ही चौकशी समितीची तुम्ही अहवाल द्यावा चुकीच्या माणसाला सजा झाली पाहिजे अशी त्यांना या ठिकाणी आज मी विनंती केली ह्याच्यामध्ये जे अजय तावरे आहेत ते पूर्वी केलेली प्रकरणामध्ये त्यांच्यावर आक्षेप होते त्याच्या चौकशीचं काय झालं याचीही माहिती मी दोन दिवस झालं घेतो आहे आणि ह्याच्यामध्ये निवृत्ती न्यायाधीशांच्या मार्फत ही चौकशी नेमली होती त्या अहवालाचं काय आलं मला माहीत नाही आणि आता ह्या सगळ्या प्रकरणाचं जर आपण बघितलं तर मागच्या वेळेला ललित पाटील प्रकरणामध्ये ह्या ससूनमध्ये एवढा भ्रष्टाचार झाला एवढा गैरप्रकार झाला ह्या ससूनमधनं अंमली पदार्थ विकली गेले त्याच्यावर पोलिसांनी अटक केली आणि ही सगळी संशयाची पाल डॉक्टर संजीव ठाकूरांकडे येत होती आणि मग पोलिसांनी त्याच्यामध्ये एक वळण काढले एक वेगळा मार्ग काढला आणि शासनाकडे हे प्रकरण पाठवून संजीव ठाकूरला अभय द्यायचं काम पोलिसांनी आणि शासनाने केलं आमची मागणी हीच होती की संजय ठाकूरांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी गुन्हेगार झोपतले जातात ललित पाटील सारखी संस्कृती या ठिकाणीहून आई शहरामध्ये हो अंमलीपदार्थ विकले जातात हे प्रचंड प्रमाणात गंभीर स्वरूपाचं प्रकरण आहे तरी ह्या प्रशासनाला या शासनाला जाग आली नाही जे डॉक्टर अजय तावरेत एका मंत्र्याच्या जवळच्या असल्यामुळं त्यांना वारंवार या ठिकाणी त्याच खुर्ची उचण्याला किंवा बदली होण्याला कुणी त्याला त्याच्यावर कारवाई नाही के केली आणि काय असताना रात्री दोन वाजता अजय तावरे सारखा अधिकारी येतो आणि चेंज करतो म्हणजे किती भयानक गोष्ट आहे आणि ही गोष्ट पूर्वी सिनेमामध्ये बघायचो आम्ही की एखाद्या सिनेमामध्ये एखादा प्रकरण असेल की मग त्याच्यामध्ये डॉक्टर बदल करणार पोलीस अधिकारी आता तेच पिक्चर आठवायला लागले आणि हे सगळे पिक्चर आता आपल्याला दिसत आहेत एक रक्तगटच बदलत आहेत जो आरोपी त्याचं रक्त घेत नाहीत हे दुसऱ्याचं रक्त घेतात हे मी पहिल्या दिवसात सांगतो की रक्तामध्ये फेरफार झाली आणि मला अनेक नेत्यांनी भाजपचे नेते असतील काही माझे विरोधक असेल त्यांनी म्हटले की दंगेकर हा स्टंट करतो ड्रामा करतो पण आता त्यांना माझी ह्याच्यामधनं जे पोलिसांनी कारवाई केली त्याच्यामधनं हे त्यांच्या लक्षात आलं आहे की आपण जे बोललो ते चुकीचं बोललो आम्ही पुणेकरांसाठी लढतोय देशातल्या प्रत्येक ही म्हातारी मेलेलं दुःख नाही पण काय सोपवलं ना पाहिजे माझं म्हणणं आहे पहिल्यापासून तर आता त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप आहे पक्षपातीपणे चौकशी होईल असं वाटतं ह्याच्यामध्ये जे महेशकर साहेब आहेत हे चुकीचं ते ह्याच्या या खात्याचे प्रमुख आहेत आणि ह्यांनी त्या प्रकरणामध्ये वेळा पाठीशी घालण्याचं काम केलं आम्हाला त्यांच्या पण अपेक्षा नाही आहे पण आम्ही विनंती केली सगळ्यांच्या वतीने आणि एकदम खालच्या लेवलला जाऊन त्यांना आम्ही सांगितलं की आम्ही तुम्हाला विनंती याच्यासाठी करतो की आमच्या पुणेकरांसाठी तुम्ही काय ते निर्णय आणि हे सगळं चढलेलं किडलेलं शासन आहे ह्याच्यामध्ये आम्हाला बदल दिसत नाही शूटिंग सिस्टिमच्या बरोबर आम्हाला जावं लागतं त्यांच्याशी बोलावं लागतं आणि बोलल्यानंतर त्यांचे सगळे आम्ही आरशे दाखवता ते किडनी रॅकेटमध्ये तर अजित चावले होते त्याच्यामध्ये आमचे पुण्यातील बहुचर्चित किडनी तस्करीचा मुद्दा मांडला अधिवेशन आणि हे अधिवेशनात मुद्दे मांडूनसुद्धा गिरीश महाजनांचं उत्तर त्याच्यामध्ये असं आहे त्याच्यामध्ये आमदार शशिकांत शिंदे असतील आमदार अमोल मटकरी असतील आमदार स चव्हाण असेल त्यांनी पुढे त्या सगळ्या खात्यामध्ये आपले प्रश्न उत्तरे केले आणि शेवटचं त्यांचं उत्तर आहे गिरीश महाजनांचं या सगळ्या प्रकरणात काही दोषी नाहीत आणि नाही म्हणून त्यांनी उत्तर दिलेलं आहे म्हणजे या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करता आमचं एक मंदकीय सिस्टिंना कोणीतरी जागेवर आणि याच्यामध्ये जे प्रमुख लग्न म्हणून खातं असेल शे वैद्यकीय खातं असेल या सगळ्या खात्यातल्या लोकांनी एकदा बसा आणि आमच्या पुणेकरांना द्या आणि या पुण्याचं इतिहासात जी वैभवशाली इतिहास ही हा पुसू नका त्याच्यासाठी पब संस्कृती जा मिटली पायन अंमली पार्लर ते मिटले पायन हुक्का पार्लर संपलं पाहिन आणि ज्या पद्धतीने तुम्ही चुकीच्या परवानग्या देत आहेत आणि पुणे शहरांच्या कुटुंबांना तुम्ही धाव धावण्याचं काम ह्या शिष्टीमधनं करता ते करू नका अशी आम्ही विनंती केली आज या ठिकाणी जे लवकरात लवकर हा जो आला नाही तर लोकशाही पद्धतीने आम्ही या ठिकाणी परत आंदोलन करायला तयार बामशेचे हे या आलेले आमचे विजू भाऊ कळत आम्ही सगळी मंडळी ही समाजासाठी काम करणार आहेत आणि आम्ही ह्या ह्यामध्ये कोण मंत्री पाठीशी घालतंय त्याला तुम्ही म्हणले कोण मंत्री पाठीशी घालतोय याच्यामध्ये हसो मसुबे ज्येष्ठ नेते ते का राष्ट्रवादी सोडून पाहून गेले आपल्या सगळ्यांना माहिती कशाला गेले हे आपल्याला माहिती ही वस्तू शेती पण ते आदरणीय मी त्यांना काल विनंती म्हणजे तुमच्या माध्यम विनंती करतो मी माफी नाही दंडवट करणार पाया पडेल त्यांच्या पण ते कधी पडेल की आमच्या पुण्यामध्ये संस्कृती संपली तर मी ते म्हणतेन त्याच्या पाया पडत आणि ते तर पाया पडण्यासारखंच व्यक्तिमत्व पण ते का गेलं हे तुम्हालाही माहिती आहे म्हणजे त्यांनी माफी नाही पण मला हे माफी मागण्यामध्ये ते म्हटले की मी आपण नुकसान भरपाई दावा दाखल करतो माझ्याकडे काय द्यायला त्यांना त्यांनी करावं आणि शेवटचं त्यांचे काय मला पोट साजा देईल ते मी जेलमध्ये काढ हे मी त्यांना येत नवीन कोण मंत्री पाठीशी घाल कोण मंत्र पाठीशी कोण मंत्री पाठीशी घालताय असं तुम्ही म्हटलं ऐका ना कोण मंत्री तुम्ही पाठीशी घालताय म्हटलं यांना सगळं कोण मंत्री आणि दुसरं असं आज पोलिसांनी सांगितलं की एका लोकसेवकाच्या सांगण्यावर तावरण नाही सांपल बघा लोकसेवक कोण आहे बघा आता चौकशी जो अधिकारी आता आहे त्याचे मी मनापासून आभार मानेन कारण त्याने आत्तापर्यंत तपास बऱ्यापैकी आणला आहे पण ह्याच्यामध्ये त्याच्यावर आता आजपासून कालपासनं कोणाकोणाचं त्याच्यावर प्रेशर येतं हा महत्त्वाचा भाग आहे आणि ह्याच्यामध्ये प्रेशर न येता सखोल चौकशी झाली पाहिजे दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे हे माझं मत आहे आणि याच्यामध्ये अनेक पोलीस अधिकारी ह्याच्यामध्ये काम करतात हे अग्रवाल कुटुंब डिफॉल्टर कुटुंब आहे त्यांनी अनेक माया गुरदुर्बांच्या जमिनी काय खून केले अनेक प्रकारे या